या जगात या जगात माणसं इतकी स्वार्थी आहेत रे, इतकी स्वार्थी आहेत, ज्या बापानं ज्या आईनं जन्माला घातलं का नाही त्या लेकराला सांभाळायची अक्कल नाही. पण आज खरंच मी ज्यांचा सौजन्य ज्यांनी दिले ना, कदाचित त्यांना म्हणता आलं असतं, ए मी पैसे देणार आहे, माझं नाव पुढे टाका. पण आज मी त्या लेकराला धन्यवाद देतो दादा, कारण त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आईचं नाव टाकलं आणि कैलासवासी त्या आईच्या प्रित्यर्थ आजचं कीर्तनाचं सौजन्य दिलं. त्या आईच करता धन्यवाद देतो दादा. लय कष्ट करते रे ती आई. हा, ज्यांना सौजन्य दिले ना त्या सौजन्यदात्याला सांगतो, आज आई तुमची तुमच्या जवळ नसेल, स्वर्गात असेल, पण एक वाक्य सांगून जातो, तुमच्या आईला त्या भगवंतानं पायाजवळ घेतलं असेल, कारण वरून देव बघून सांगत असेल, तुझं लेकरू जे करतंय ना ते चांगल्या गोष्टीसाठी पैसा खर्च करते, तुझ्या प्रित्यर्थ करते, म्हणून द्यावेत तेवढे धन्यवाद त्या सौजन्यदात्यांसाठी आहेत रे. लय कष्ट करते, लय आईनं कष्ट केले हो. या जगात आईसारखं दैवत परत आयुष्यात परत नाही बघायला मिळणार दादा. पण माणसाला आईची किंमत या समाजात कधीच नाही कळली. आज सहज पोरं बोलून जातात, ए आई काय केलंस ग तू आमच्यासाठी? ए सांगून जातो लेकरांनो, तुमच्यासाठी आईनं काय केले, लय कष्ट केले. खायला एकच भाकरी होती, एका भाकरीवरती अख्खं कुटुंब जगवणारी आई होती, पण पानाच्या गोट्या संग झोपणारी सुद्धा तुमची आई होती. अजून ऐकून जा पुढे बसलेले, जे आईला आणि बापाला म्हणतात ना तुम्हाला काय अक्कल नाही, अरे आई बापाला जर अक्कल नसती तर बाळांनो सांगून जातो, ऐकून जा, ज्या आईला अक्कल नाही म्हणता ना त्या आईनं लहानपणी तुम्ही ताण होता, तुम्हाला मोठ्यापणी चष्मा लागू नये. मायमावल्या हो, तो दिवस आठवा, तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यातनं पाणी आले तर तो दिवस आठवा. ऐका मायमावल्या हो, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या लेकराला मोठं झाल्यावरती डोळ्याला चष्मा लागू नये म्हणून तुम्ही त्या लेकराला मांडीवरती घेतलं होतं आणि त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी सारलं होतं. काय का? अरे मोठ्यापणी माझ्या लेकराला चष्मा लागू नये, चांगलं दिसावं म्हणून त्या लेकराला, तहान्या लेकराला तुम्ही मांडीवरती घेतलं होतं. माय मावल्या हो, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, ज्या हातानं तुम्ही काजळ भरत होता तो हात उजवा होता, लेकराचा तोंड डाव्या हातावरती होतं आणि पाय उजव्या हाताकडे होतं. ते तान पोरग ग बसत नव्हतं, आपल्या आईच्या हातावरती लाता मारत होतं. पण आई तिला म्हणा, आई तिला म्हणा, अरे लेकरू जरी पायानं पायावरती हात जर मारत असेल तरी सुद्धा आईला विश्वास होता, मी किती जरी त्या लेकराच्या डोळ्याच्या समोर हात नेला तरी त्या आईला विश्वास होता, माझा हात त्या लेकराच्या डोळ्यात कधी सुद्धा जाणार नाही, पण कोरीवपणे त्याला काजळ लावल्याशिवाय राहणार नाही. ही आईची किमी आहे. पण या समाजाला त्या आईची किमया आजपर्यंत कधीच कळली नाही रे दादा. इतकं निस्वार्थ प्रेम करते. काय काय केले त्या आईनं, तुम्हाला ऐकायचं का मंडळी? ऐका.
हाडाची तू काड करोनी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट ग आई केले नाही कोणी. माझ्या चिमुकल्या कानाला, माझ्या चिमुकल्या कानाला तुझी बुजबुज ऐकू येई, अनमोल जन्म
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म.
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ, ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत. भगवान नजर आता है जब देखे तेरी सूरत, जब जब दुनिया में आए ये बंधन को प्यार का
ऐकून जरा.